घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. ज्या दिवशी रस्त्यावरची ट्यूब माझी होईल ना, त्या दिवशी हा देश महासत्ता होईल. अण्णाभाऊ साठे तो विचार रुजवतात. हा तुमचा देश आहे, तो घडवायचा आहे तर तुम्हालाच घडवला पाहिजे. ही सगळ्यात मोठी आपलेपणाची भावना सगळ्यात महत्वाची आहे. मला रशियामध्ये ती भावना दिसली, सगळ्यात मोठी भावना. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं हे प्रवास वर्णन अलौकिक आणि अद्भुत आहे. ज्या विचारांच्या शोधात ते गेले होते, ज्या परिवर्तनाच्या शोधात ते गेले होते, ते सारं त्यांनी डोळ्यात साठवलं. ते परत आले. एकोणीसशे एकसष्ट ची ही घटना, लाल बावटा कलापथक निर्माण केलं आणि या कलापथकाच्या माध्यमातून लोकमानसांच्या जागृतीचं काम सुरू केलं. अण्णाभाऊ साठेंचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य माहिती आहे, पूर्वी ग्रामीण भागामध्ये तमाशे असायचे. अण्णाभाऊंनी याचा संपूर्ण कायापालट केला. त्या तमाशाचं रूपांतर त्यांनी लोकनाट्यामध्ये केलं आणि लोकनाट्याला समाज प्रबोधनाचं सगळ्यात मोठं प्रभावी माध्यम बनवलं. हे सगळ्यात महत्वाचं. पूर्वी तमाशा म्हणलं की गण, गवळण, वग हे सगळं असायचं. बदलून टाकलं अण्णाभाऊ साठे. त्यांनी वंदन करताना पहिलं वंदन कुणाला केलंय? मातृभूमीला केलंय. वंदन करताना पहिलं वंदन कुणाला केलं? छत्रपती शिवाजी महाराजांना केलं. वंदन करताना पहिलं वंदन कुणाला केलं? ज्या हाताने ही सृष्टी घडवली त्या करांना, त्या हाताने त्यांनी पहिलं वंदन केलंय आणि मग पुढचा विचार मांडलाय. हा प्रचंड मोठा बदल आहे, हे प्रचंड मोठं परिवर्तन आहे जे अण्णाभाऊ साठे यांनी साहित्याच्या माध्यमाने निर्माण केलं. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांची ही लोकनाट्य गाजली, गाजत राहिली. खरं तर ज्यावेळी एकोणीसशे चव्वेचाळीसचा महायुद्धानंतरचा जगात बदल झाला, त्याच्यानंतर कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं टिटवाळ्याला एका प्रचंड मोठ्या किसान सभेचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्या किसान सभेच्या आधी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि द ना गवाणकर यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या सभेत तो कार्यक्रम इतका प्रचंड गाजला, नंतर कम्युनिस्ट पार्टीची सभा जिथं असेल तिथं नेत्यांच्या अगोदर हा पहिला समाज प्रबोधनाचा कार्यक्रम व्हायचा. अनेक लोकनाट्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिली. त्यात देशभक्त घोटाळे नावाचा अकलेची गोष्ट आहे, त्याच्यानंतर लोकमंत्र्यांचा दौरा आहे, शेठजींचं इलेक्शन नावाचं नाटक त्यांनी लिहिलंय. पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट, लोकनाट्याला राजकीय संदर्भ देणारा आणि सामाजिक जागृती करून परिवर्तन साधणारा पहिला साहित्यिक म्हणून आम्हाला अण्णाभाऊ साठेंचं नाव घ्यावं लागेल.
आम्हाला मतं मिळावी म्हणून हे प्रबोधन नव्हतं, आमची सत्ता यावी म्हणून हे प्रबोधन नव्हतं. हे राज्य तुमचं आहे, हा देश तुमचा आहे आणि तो तुम्ही घडवायचा आहे. त्यासाठी जे अपेक्षित प्रबोधन होतं ते प्रबोधन अण्णाभाऊ साठे यांनी या माध्यमानं केलं. एकोणीसशे शेहेचाळीसच्या सुमारास साधारणपणे प्रांतिक निवडणुका लागल्या होत्या आणि अण्णाभाऊंचा दौरा अमरावतीला होता. विरोधी काँग्रेसचे उमेदवार होते. आता तिथं त्यांचं जे लोकनाट्य होतं ते होतं देशभक्तांचे घोटाळे, पण प्रतिस्पर्धी उमेदवारानं त्या नाटकाची एवढी हाय खाल्ली, म्हटले अण्णाभाऊंचं हे जर लोकनाट्य इथं झालं, डिपॉझिट जप्तच आपलं, जप्तच. त्यांनी काय करावं? नाटक बंद पाडणं समजू शकतो, नाटकात गोंधळ घालणं समजू शकतो. अहो त्यांनी त्या सगळ्या कलापथकातल्या लोकांना अटक केली. गुन्हा काय होता माहितीये? दरोडा घातल्याचा, दरोडाचा गुन्हा. का? अण्णाभाऊंची जात आडवी आली, बाय बर्थ क्रिमिनल, जन्मजात. किती सोसला असेल हो? किती भोगला असेल. लालबुंद निखाऱ्यात ज्यावेळी लाह्या टाकतात त्या लाह्या जशा तडा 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 उडतात तशा मनातल्या क्रोधाच्या अग्नीच्या ठिणग्या अण्णाभाऊंच्या साहित्यातनं शब्दांच्या रूपानं पडत राहिल्या. जिव्हारी लागणारं काय साहित्य असेल ते, काय प्रचंड सामर्थ्य असेल त्यात. हे सगळं सोसून भोगून अण्णाभाऊ पुढे निघाले, प्रचंड ताकदीनं पुढे निघाले. तदनंतर आणखी एक नाविकांचं बंड झालं मुंबईमध्ये. देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरचा काही अधिकचा काळ असेल. हे फक्त नाविकांचं बंड नव्हतं. नेताजी सुभाषचंद्र बोसांची आझाद हिंद सेना त्यांना शरण यायला सांगितलं होतं आणि त्यातले सगळे त्यावेळी नजर कैदेत किंवा कैदेत ठेवले होते. आणि त्यावेळी लोकांचा प्रचंड मोठा मोर्चा त्याच्या विरोधात काढला गेला होता. त्यात अण्णाभाऊ साठे पुढे होते आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या आझाद हिंद फौजेतले सगळे लोक सोडावेत ही त्यांची मागणी होती. ब्रिटिश सरकारनं दया माया न दाखवता बेफामपणे गोळ्या चालवल्या. तब्बल दोनशे जण त्यात मृत्युमुखी पडले, बाकी सगळ्यांना अटक झाली. हे सोपं नाही. पुस्तकात नुसतं लिहिणं, इथं येऊन बोलणं सोपं आहे हो. प्रत्यक्ष रणमैदानावर लढणं ते महाकठीण आहे. अण्णाभाऊ फक्त बोलत नव्हते, अण्णाभाऊ साठे फक्त लिहित नव्हते, तर जे लिहिलंय बोललाय त्या रणमैदानावर जाऊन त्यासाठी लढत होते. हा कृतिशील लढवय्या जो प्रचंड ताकदीचा साहित्यिक होता. हे वैशिष्ट्य आहे अण्णाभाऊंचं. नंतर शंकरराव देवांच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन झाली. त्याच्यामध्ये आचार्य अत्रे होते, प्रबोधनकर ठाकरे होते, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे होते. या सगळ्यांच्या जोडीनं हे कलापथक सुद्धा होत.
आज आम्हाला जो संयुक्त महाराष्ट्र दिसतो आहे, मुंबई सह महाराष्ट्रात दिसतो आहे, त्यात अण्णाभाऊ साठे यांचा सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा. हा लढा तीव्र करण्यामध्ये, लोकांमध्ये विचार पोहोचवण्यासाठी अण्णाभाऊंनी सगळा महाराष्ट्र पिंजून काढलाय. त्यावेळी मराठवाड्यात गेले, विदर्भात गेले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक सगळं सगळं पालथं घातलं. काय मिळणार होतं? काय अपेक्षा होती त्यांची? आयुष्यभर एका खोलीत राहिले अण्णाभाऊ, फक्त एका खोलीत. सत्ता आली, स्वातंत्र्य मिळालं, अनेक जण आमदार खासदार झाले, मंत्री झाले, अनेकांच्या हव्याला उभा राहिल्या. अण्णाभाऊंचं काय? संयुक्त महाराष्ट्र मिळाला, प्रचंड मोठं सामर्थ्य होतं, प्रचंड मोठं सामर्थ्य. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा उत्कर्ष बिंदू आणि सर्वोच्च बिंदू जर कुठला असेल तर त्यांनी मुंबईवर लिहिलेली लावणी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती एक काहिली. आजही हे गीत ताजं तवानं वाटतं, काल परवा लिहिल्यासारखं वाटतं. काय लेखणी ताकद असेल ती कधीतरी बघा. मुंबईचं वर्णन काय केलंय? मुंबई जेव्हापासून जन्माला आली असेल, मुंबईचं अलौकिक वर्णन करणारा हा एकमेव साहित्यिक आहे. जगाच्या पाठीवर मुंबईचं असं वर्णन करणारा दुसरा साहित्यिकच जन्माला आला नाही. इतकं अद्भुत एकमेव द्वितीय वर्णन मुंबईची लावणी, या लावणीमध्ये अण्णाभाऊ साठेंनी केलं. माझी मैना गावाकडे राहील. ती मैना कोण आहे? संयुक्त महाराष्ट्र मुंबईचा मिळाला, पण बेळगाव कारवार मात्र तसंच राहील. संयुक्त महाराष्ट्रासाठी जे लढत होते, झुंजत होते, त्यांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. बेळगाव कारवार यायला हवं होतं. भाषावर प्रांत रचना व्हावी यासाठी अण्णाभाऊ साठे पुढे होते, लढत होते, झुंजत होते. भाषावर प्रांत रचना झाली, पण बेळगाव कारवार मात्र महाराष्ट्रात आलं नाही. अण्णाभाऊ साठे बेळगाव कारवारला मैना म्हणतात आणि उर्वरित महाराष्ट्राला राघू. त्या लावणीतनं जशी दोन जीवांची ताटातूट होते, तशी या दोन प्रांतांची ताटातूट झाली आहे. बेळगाव कारवार अजूनही महाराष्ट्राच्या बाहेर आहे. तिकडची लोक आस लावून बसलीत, आज ना उद्या राघूची भेट होईल, आज ना उद्या आम्ही महाराष्ट्रात जाऊ. आजही हवेमध्ये महाराष्ट्र एकीकरण समिती असेल, मराठी भाषा प्रेमी असतील, हे अजूनही अधून मधून आंदोलन करतात. बेळगाव कारवार महाराष्ट्रात सामील झालंच पाहिजे. अण्णाभाऊ साठेंची मुंबईची लावणी त्यासाठी जिवंत वाटते, कारण ती लावणी वाचताना ऐकताना वाटतं की कधीतरी या राघू मैनेची भेट होईल, बेळगाव कारवार महाराष्ट्रात येईल आणि अण्णाभाऊ साठेंना खऱ्या अर्थानं त्या दिवशी विलक्षण समाधान वाटेल. ती लावणीच तशी आहे.
ही मुंबई तंत्राची मंत्राची, जगणारांची मरणारांची, शेंडीची दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची. इथं पैदास झाली चोरांची, ऐत खाऊंची, शिरदोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली आमची एकाची. मड्यावर पडावं मुठभर माती, तशी गत झाली आमची. अण्णाभाऊ साठेंच्या शब्दात काय ताकद आहे, काय ताकद. हा विलक्षण ताकदीनं संयुक्त महाराष्ट्राचा लढा गाजला. त्यांच्या पोवाड्यांनी लावण्यांनी तो लोकांपर्यंत मिसळला. लोक चळवळ उभा राहिली. साहित्यिकांनी सुरू केलेली चळवळ लोक आंदोलनात कशी परावर्तित होते याचं उत्तम उदाहरण म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वाटा याच्यामध्ये प्रचंड, अगदी प्रचंड मोठा आहे, प्रचंड मोठा आहे. त्यांनी मुंबईचा गिरणी कामगार नावाची लावणी लिहिली, वाचावी कधीतरी. छक्कड नावाचा नवा प्रकार त्यांनी अस्तित्वात आणला. छक्कड म्हणजे लावणीचाच एक प्रकार. अनेक लावणी छक्कडच्या रूपामध्ये त्यांनी लिहिल्या, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या. अण्णाभाऊ साठे हे नावच सर्वतोमुखी झाले. कदाचित बऱ्याच जणांना हे कुणी लिहिलंय माहिती नाही, पण अनेक लोक माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती एक आईली, ती आवडीनं ऐकताना मात्र आम्ही पाहिलीत. काय शब्दामध्ये सामर्थ्य असेल, काय ताकद असेल प्रचंड त्यांची. हे विलक्षण सामर्थ्य अण्णाभाऊंनी निर्माण केलं. पुढं देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा तरी हा लढा थांबावा. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालंय आणि सोळा ऑगस्टला वीस हजार लोकांचा मोर्चा अण्णाभाऊ साठेंनी काढलाय. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. हे नवं राज्य जर माझ्या भुकेल्या माणसाला पोटभर अन्न देणार नसेल आणि जर जनता भुकीच राहणार असेल तर ही आझादी झुटी आहे, हे स्वातंत्र्य खोटं आहे. हा विचार प्रगल्भतेनं अण्णाभाऊ साठे यांनी मांडला. आपल्या साहित्याने त्यांनी सामाजिक विश्व घडवलं, राजकीय परिवर्तनाच्या व्यवस्थेचा पाया त्यांनी घातला, लोकमानसाच्या व्यथांना वेदनांना त्यांनी एक व्यासपीठ दिलं. नव्या जाणीवेचा, नव्या नेणीवेचा, नव्या सत्वाचा, तत्वाचा जागर त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमाने केला. प्रचंड मोठी साहित्य संपदा निर्माण करून अण्णाभाऊ अखंडपणे लिहितच राहिले. खरं तर शाहीर विठ्ठल उमप एकदा त्यांच्या खोलीत गेले आणि विठ्ठल उमप म्हटले, तुम्ही पस्तीसच्या वर कादंबऱ्या लिहिल्या, बावीस परकीय भाषा त्यांची भाषांतर झाली, तुमचे पोवाडे, तुमच्या लावण्या, तुमची गाणी, तुमची कथा, तुमचे लोकनाट्य, अहो एवढंच सगळं. त्या तुम्ही रशियाला जाऊन आला, रशियात तुमचा गौरव झाला, मग त्यातनं मिळालेला पैसा तुम्ही बँकेत ठेवला असेल, अण्णा तो आता काढा, एक चांगला बंगला बांधा.
एखादी बंगल्याबाहेर मोटार गाडी ठेवा, बाग बगीचा तयार करा आणि मग शांत निवांतपणे लेखन करत राहा. अण्णाभाऊ म्हटले, माझं वाटेगाव, ही मुंबई, माझा दलित कामगार, हाच माझा पसारा. या पसाऱ्यातली माणसं मी टिपतो, त्याच्या व्यथा वेदना पाहतो आणि मी त्या कागदावर उतरवतो. माझा हा समाज हाच माझा बंगला, हीच माझी श्रीमंती आहे. विठ्ठलराव, माझ्या या खोलीलाच आता तुम्ही बंगला माना, मी सुखी आहे. झोपडीत सुद्धा सुखी असणारा हा साहित्य सम्राट होता. जगातला पहिला सम्राट आहे. छोट्याशा खोलीत राहून त्यांनी स्वतःच साहित्य विश्व निर्माण केलं. पिढ्यान पिढ्यांना संजीवनी दिली, पिढ्यान पिढ्यांना एक चिरंतन वारसा दिला. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. खर तर त्यांचा शेवटचा काळ अत्यंत दारिद्र्यात गेला, अत्यंत विपन्न अवस्थेत. दारिद्र्य इतकं, अण्णाभाऊ गेले तरी अनेकांना ते गेले हे माहिती नव्हतं. माहिती झालं मग लोक जमा झाले, आठवणी सांगत होते, पुन्हा पुन्हा आठवत होते. अण्णाभाऊंची लेखणी, अण्णाभाऊंचा आवाज, अण्णाभाऊंचा विचार, अण्णाभाऊंचं ते साहित्य. अण्णाभाऊ इथं आलेले, अण्णाभाऊ तिथं, अण्णाभाऊ तिथं, अण्णा मराठवाड्यात, अण्णा विदर्भात, अण्णा मुंबईत, अण्णा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत, अण्णा व्यथा वेदना व्यक्त करत आपली लेखणी परतत राहिले, तलवारी सारखी चालवत राहिले. अण्णा आईनं सांगितल्यानंतर अण्णांनी आवर्जून फकीराची तलवार जाऊन बघितली. फकीरा सापडावा म्हणून इंग्रजांनी अख्खं गाव वेठीस धरलं, गावकऱ्यांची नाकाबंदी केली. आपल्यामुळं गावकऱ्यांचा छळ नको म्हणून फकीराने आत्मसमर्पण करायचं ठरवलं आणि फकीरा इंग्रजांपुढे समर्पित झाला. त्रास नको, ही संवेदनशीलता होती फकीरा. तो अण्णांचा नायक. पण त्या प्रांताधिकाऱ्यानं फकीराला विचारलं, ही तलवार तुला कुणी दिली? आणि फकीरा म्हणाला, ही तलवार छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या आजाला दिली, माझ्या आजानं माझ्या वडिलाला आणि वडिलाकडनं माझ्याकडे आली. याच तलवारीनं बाबर खानाचा फरशा पडलाय, याच तलवारीने इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. फकीराची तीच तलवार लेखणीच्या रूपात अण्णांनी तेजाळत ठेवली.
त्यातून विश्व निर्माण केलं. ते अण्णा गेले, अनेकांच्या डोळ्यातल्या आसवाची धार लागली, पण वेळ उलटत गेला, उलटत गेला. अंत्यविधीची काही हालचालच दिसेना. त्यावेळेचे समाज कल्याण मंत्री होते बाबुराव भारसकर, त्यांनी एकाला विचारलं, का पुढची हालचाल थांबलंय का? आणि तो दबक्या आवाजात म्हणाला, अंत्यविधीचा खर्च कसा करायचा त्याच्यावरनं थांबलाय. जगाला विचाराची श्रीमंती देणारा साहित्य सम्राट त्याच्या अंतकाळी ती केवढी मोठी श्रीमंती. तो सम्राट शेवटच्या काळात अशा विपन्न अवस्थेत की अंत्यविधीच्या खर्चाचं काय करायचं म्हणून थांबलंय. बाबुराव भारसकरांनी कोटाच्या खिशात हात घातला, हाताला येतील तेवढे पैसे काढले आणि त्या समोरच्या माणसाच्या हातावर ठेवले, जा पटकन आवरून घ्या. पण त्याच्यानंतरही तास झाला, दोन तास झाला, ज्याच्याकडे पैसे दिले तो माणूसच दिसेना. तो अण्णाभाऊंची पुढची पुण्यतिथी आला तरी कुणाला दिसला नाही. बाबुराव भारसकरांनी पुन्हा व्यवस्था केली आणि अण्णाभाऊ नापरतीच्या मोहिमेवर निघाले. ज्यांनी विचारांची श्रीमंती दिली, ज्यांनी संस्काराची श्रीमंती दिली, गावकुसाबाहेरच्या वस्तीतल्या माणसाला ज्यांनी खऱ्या अर्थानं जगणं प्रदान केलं, माणसाने माणसांना माणसांची रीत द्यावी, माणसाने माणसांना माणसांची प्रीत द्यावी, हा अखंड मानवतावाद ते लोकशाहीर सांगत राहिले, ते लोकशाहीर निघाले. भाऊरावांचे अण्णा, संयुक्त महाराष्ट्रासाठी झुंजणारे झुंजार अण्णा, कुंभोज गावच्या सताप्पा भोसलेची गाथा वारणेच्या वाघ नावाच्या कादंबरीत रेखाटणारे आणि ब्रिटिश सल्तनतीला आव्हान देणारा नायक उभा करणारे अण्णा निघाले. एक प्रचंड मोठी श्रीमंती अण्णांनी आमच्यासाठी दिली, प्रचंड मोठी. उद्याच्या पिढ्यांना अण्णाभाऊंचे हे विचार संस्काराच्या रूपाने आम्ही दिले पाहिजेत.
एक नवं विश्व निर्माण करायचं असेल, अण्णाभाऊंच्या साहित्यातलं सामर्थ्य त्याच्या मनामध्ये बाळगुटी म्हणून आम्हाला द्यावं लागेल, तेव्हा उद्याचा समाज घडेल. प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात उभा राहणारा, जातीभेदाला सुरुंग लावणारा, समतेचं समानतेचं नवं विश्व निर्माण करणारा, अण्णाभाऊंना अपेक्षित असणारा समाज उद्याच्या काळात उभा करायची जबाबदारी आमची आहे. मला खात्री आहे या प्रबोधन पर्वाच्या माध्यमानं अण्णाभाऊंचा तो विचार तळागाळापर्यंत पोहोचेल, पण पुढच्या काळात तो आमच्या नव्या पिढीपर्यंत पोहोचू द्या, शाळातल्या मुला मुलांपर्यंत तो जाऊ द्या, तर उद्याची पिढी घडेल. एक राजा होता, रस्त्याने चालला होता प्रधानाला घेऊन. रस्त्याने चालता चालता अचानक त्या राजाची नजर रस्त्याच्या कडेला एका लोहाराच्या दुकानावर पडली. उघड्या अंगानं बसलेला तो लोहार तो भाता हलवत होता. त्या निखाऱ्यामुळे त्याचं शरीर घामानं थिजलं होतं, घामाच्या धारा लागल्या होत्या आणि त्या घामाच्या धाराकडे लक्ष न देता तो लोहार त्या लोखंडावर घनाचे घाव घालतच होता, त्याला हवा तसा आकार देत होता. कितीही कष्ट केले, निखारा आयुष्याचा केला, तरी आयुष्याला हवा तसा आकार देताच येतो असं नाही. ही मानवी समाजाची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. पण राजाने त्या लोहाराचे कष्ट बघितले आणि राजाला वाटलं नाही, याची गरिबी दूर केली पाहिजे, याचे कष्ट कमी केले पाहिजे. म्हणून राजाने प्रधानाला सांगितलं, त्या लोहाराला बोलवा. लोहार जवळ आला आणि राजा म्हणाला, आम्ही तुझं हे कष्ट बघून खुश आहे, आजपासून तुला मी चंदनाची बाग भेट म्हणून देतो, बक्षीस म्हणून देतो, बस सुखाने जग, आनंदात जग. शेकडो एकरावर पसरलेली चंदनाची बाग राजानं त्या लोहारला देऊन टाकली. आपण काहीतरी गरीबाच्या उपयोगी पडलो, आता त्याला असे उन्हातानात कष्ट करावे लागणार नाही, घामाच्या धारा गाळाव्या लागणार नाही, अशी राजाची अपेक्षा होती. त्याच्यानंतर महिना, दोन महिने, तीन महिने गेले आणि राजा त्याच रस्त्यावरनं एकदा निघाला होता. अचानक राजाला त्या लोहाराची आठवण आली आणि राजानं प्रधानाला विचारलं, त्या लोहाराचं बरं चाललंय ना, दिसत नाही तो आता. प्रधान म्हटला, महाराज अहो एवढी एकराची त्याला चंदनाची बाग तुम्ही दिली, आता सुखात असेल, श्रीमंतीत असेल, आता काय त्याला अडचण आहे. राजा म्हटला, उत्तम, पण चला बघूया तरी त्याचं काय चाललंय, तो कुठे आहे आता. मग आजूबाजूच्या लोकांनी माहिती दिली, महाराज साहेब तुम्ही जी चंदनाची बाग त्या लोहारला दिली, सध्या तो वास्तव्याला चंदनाच्या बागेत आहे. राजाला वाटलं बरं झालं, बहुतेक चंदनाच्या बागेचं रक्षण वगैरे करत व्यवस्थित चालला असेल. राजा प्रधानासहित त्या चंदनाच्या बागेत पोहोचला. बघतोय तर काय, त्या चंदनाच्या बागेतच पट्ट्यानं भाता लावलाय.
आणि त्याचं आपलं घाणाचे घाव घालणं चालूच आहे. राजाने चंदनाच्या बागेकडे बघितलं तर निम्म्याच्या वर चंदनाची बाग पुरती तोडून टाकलेली, लाकडाचा ढीग त्याच्या भाता शेजारी, त्यातलंच लाकूड घेत होता आणि टाकत होता आणि निकाऱ्यावर घाणाचं कल. राजाला सुचायचंच बंद झालं. तेवढ्या त्या लोहाराचं लक्ष गेलं. लोहाराला, महाराज साहेब कसं काय चाललंय? उत्तम चाललंय माझं. आधी लाकडाला खूप खर्च करावा लागायचा, पण आता तुम्ही चंदनाची बाग दिल्यामुळं रेडीमेड लाकडं हिथंच मिळतात, त्यामुळे तो माझा खर्च कमी झालाय, नफा वाढलाय, उत्तम चाललंय. राजाला काय बोलावं ते सुचेना. त्यांनी प्रधानाला सांगितलं, जरा चंदनाच्या एखाद्या व्यापाऱ्याला बोलवून घ्या. प्रधानानं लगेच चंदनाच्या व्यापाऱ्याला बोलावलं आणि त्या लोहारासमोर राजानं चंदनाच्या व्यापाऱ्याला विचारलं, हे एक चंदनाचं झाड कितीला घेशील? तो चंदनाचा व्यापारी म्हटला, महाराज दोन अडीच लाखाला तरी घेईल. दोन अडीच लाख! लोहारानं ऐकलं तिथं चक्कर येऊन जे पडला, पट्ट्या अर्धा तास उठलाच नाही. उठल्यानंतर राजाला त्या लोहाराची अवस्था कळाली. लोहार म्हटला, एक झाड अडीच लाखाच आणि मी फार कोळसा केला त्याचा. राजानं दिलं पण लोहाराला घेणं जमलं नाही, त्याची किंमत कळाली नाही. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या विचाराची चंदनाची बाग आम्हाला दिलेली आहे. त्या चंदनाच्या बागेत फिरावं, चंदनाच्या बागेतला तो गंधित विचार घ्यावा आणि आपलं आयुष्य सुगंधित करावं, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. पण आम्हाला जर चंदनाची किंमत कळली नाही तर आयुष्याचा कोळसा झाल्याशिवाय राहणार नाही, हेही आपण लक्षात ठेवावं. मला खात्री आहे अण्णाभाऊंच्या विचारातून या चंदनाची बाग वाढेल वाढेल आणि प्रत्येकाच्या आयुष्याची बाग चंदनासारखी सुगंधित होईल. तेवढं सामर्थ्य अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये, अण्णाभाऊंच्या विचारामध्ये नक्कीच आहे. मी पुन्हा एकदा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सखोल अशी.